गृहिणींनी तर हा व्हिडिओ नक्कीच पाहिला पाहिजे. गॅस शेगडीचा वापर तर प्रत्येक स्वयंपाकघरात होत असतो. आठवड्यातून किमान एकदा तरी स्वयंपाकघरातील गॅस शेगडी संपूर्ण साफ करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. नेमकं गॅस शेगडी कशी साफ करायची किंवा गॅस शेगडीची नेमकी काळजी कशी घ्यायची ते आपण आता पाहूयात की नेमकं आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल, कोणत्या गोष्टींचा विचार करावा लागेल आणि कोणत्या वस्तू आपल्याला हाताळाव्या लागतील. त्यामध्ये की गॅस शेगडी साबणाच्या कपड्याने साफ केल्यास वरच्या रंगाचे पोपडे पडत नाही किंवा ती खराबही दिसत नाही. नियमित गॅस सिलेंडरचा पाईप तपासून घ्या. बरीच वर्ष वापरल्यामुळे जुना झाला असल्यास पाईप बदलून पण घ्या, कारण त्यामध्ये लिकेज पण असू शकतं. कधी कधी बघा घरामध्ये आपल्याला ना वास येत असतो गॅसचा, पण आपल्याला समजून येत नाही की जेणेकरून आपण कॉक बंद केला आहे किंवा गॅस बंद केला आहे तरी पण तो वास येऊ शकतो. त्यामुळे खराबी पाईपमध्ये पण असू शकते. यथायोग्य प्रमाणात गॅस वापरायचा असेल तर पदार्थ मध्यम आचेवर शिजवून भांडं झाकून ठेवा. हा एक चांगला पर्याय आहे की आपण कमीत कमी गॅस वापरू शकतो आणि आपलं जेवण पण तयार होत असतं. यामुळे गॅस जास्तीत जास्त म्हणजे अनावश्यक गोष्टीसाठी वापरला जात नाही आणि गॅसची बचत पण होते. गॅसचे रेग्युलेटर व पाईप वेळोवेळी नीट तपासून घेतली पाहिजे आपण. सिलेंडर जेव्हा तुम्ही घेत असता मग त्यामध्ये सिलेंडरचं सील व्यवस्थित आहे का किंवा गॅसवर लिहिलेलं वजन किंवा सिलेंडरमधलं असलेलं गॅसचं वजन हे सारखं आहे का हे पण आपण चेक केलं पाहिजे. शेगडीची ज्योत नीट नसली तर गॅस कितीही वाढवला तरी त्या त्याची ज्योत वाढत नाही. त्यामुळे अन्न शिजवण्यासाठी गॅस तर जास्त वापरला जातो, पण जेवढी त्याची ज्योत असली पाहिजे, तेव जेवढे स्पीड असलं पाहिजे तेवढ्या आगीचं स्पीड आपल्याला जाणवत नाही किंवा तेवढं होत नाही. त्यामुळे अन्न शिजवण्यासाठी जास्तीत जास्त हा गॅस वापरला जातो. गॅस शेगडीच्या बर्नरमध्ये कचरा अडकून कधीकधी त्याची छिद्र बंद होत असतात, त्यामुळे बर्नर साफ करणं आवश्यक आहे. त्यासाठी गॅस रेगु रेग्युलेटरचे बंद करून बर्नर काढून ब्रश किंवा सुईच्या साहाय्याने त्याची छिद्र मोकळी करा. नंतर स्वच्छ पाण्याने धुवून पुसून बर बर्नर कोरडा करा.
बर्नर मीठ आणि लिंबू लावूनही तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ करू शकता. त्यासाठी काय सामग्री आहे तर लिंबू घ्यायचं, लिंबू अर्धं कापायचं आणि त्याला मीठ लावून ते बर्नरवर चांगलं घासायचं. त्यामुळे आपलं बर्नर एकदम चकाचक निघेल. भांडी धुवून झाल्यानंतर तशी स्वयंपाकासाठी थेट गॅसच्या शेगडीवर ठेवू नका. तर काय करा की भांडं ओलं असल्यास गॅस जास्त लागतो, त्यामुळे भांडं ठेवण्याआधी ते ओलं आहे का हे पण आपण चेक करायचं आणि ते चांगल्या कोरड्या कपड्याने पुसून नंतर आपण ते गॅसवर ठेवायचं. स्वयंपाक करताना प्रेशर कुकरचा जास्तीत जास्त वापर आपण केला पाहिजे, कारण जेवढं प्रेशरने आप जेवढं काम किंवा जे काय आपला स्वयंपाक असतो तो लवकरात लवकर आ आटपत असतो आणि गॅस पण कमी वापरला जातो. त्यासाठी प्रेशर कुकरमध्ये पदार्थ हे लवकर शिजतात आणि पर्यायी गॅस पण आपल्याला कमीच जळतो. आता आपल्या सवयीचा झालेला गॅस लायटर नीट चालतोय ना हे पण वेळोवेळी तपासा. बऱ्याच वेळा लायटरचं बटन दाबून राहूनही गॅस लवकर पेटत नाही. त्यासाठी योग्य प्रकारे आपण स्वयंपाकगृहामध्ये मेन म्हणजे काय की आपला गॅस आणि सिलेंडर याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami समर्थ.